इयत्ता 12वीत शिक्षण घेणाऱ्या 17 वर्षीय स्वतःच्याच मुलीला आई-वडिलांनी पैशासाठी विविध व्यक्तींकडून सामूहिक अत्याचार करायला भाग पाडल्याचा धक्कादायक प्रकार sakoli पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आला आहे. पीडितेच्या काकूंच्या तक्रारीवरून sakoli पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी फरार असल्याची माहिती आहे. पीडिता ही sakoli येथील एका महाविद्यालयात इयत्ता 12वीत शिक्षण घेत आहे. गावावरून रोज ये जा करण्यासाठी त्रास होत असल्याने ती sakoli येथील काकाकडे राहून शिक्षण घेत होती. मात्र कालांतराने पीडितेच्या वडिलांनी तिला गावाला नेले. बऱ्याच दिवसांपासून पीडितेसोबत बोलणे झाले नसल्याने काकाने 14 डिसेंबरला फोन करून तिच्या प्रकृतीची आणि कुटुंबियांची चौकशी केली. यावेळी पीडितेने घडलेला संपूर्ण प्रकार कथन केला. या प्रकरणी काकूने पुढाकार घेत पीडितेसह sakoli पोलीस ठाणे गाठत तक्रार नोंदवली. पैशासाठी पोटच्या मुलीला आई-वडिलांनीच ओळखीतल्या काही व्यक्तींसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी बळजबरी केली. महिनाभरामध्ये तिच्यावर कधी एकांतात तर कधी सामूहिकरित्या अत्याचार करण्यात आले. कधी पीडितेच्या गावातील घरीच आई-वडिलांच्या समक्ष तर कधी वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन पीडितेवर मारहाण करीत अत्याचार करण्यात आले. या प्रकरणाची तक्रार दाखल होताच sakoli पोलिसांनी पीडितेच्या आई-वडिलांसह 6 जणांना अटक केली आहे. या प्रकरणातील एक आरोपी फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत.
सर, sakoliमध्ये जी घटना घडली आहे तिथं किती आरोपींना अटक करण्यात काय घटना घडली आहे?
sakoliमध्ये वडद गावमध्ये एक घटना घडली होती, ज्यामध्ये जे एक 17 साल 10 महिन्याची जी पीडिता आहे त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाला होता, त्यांना विकण्यात आलेला होता आणि या घटनामध्ये त्यांचे आई-वडीलचा पण सहभाग आहे. त्यांनी स्वतः त्यांच्यासोबत असं करण्याचे त्यांनी सपोर्ट केलेला आहे. यामध्ये एकंदरीत 7 आरोपी आहे, ज्यामध्ये 6 आरोपी अटक झालेले आहे, एक आरोपी आता फरार आहे आणि त्यांच्या आई-वडिलांना पण अटक झालेली आहे.